नमस्कार मित्रांनो, शशांक केतकरने यंदा नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी त्याच्या तमाम चाहत्यांना तो लवकरच दुसऱ्यांदा बाबा होणार ही आनंदाची बातमी दिली होती. शशांक व त्याची पत्नी प्रियांका ढवळे यांनी सुंदर असं मॅनेटरी फोटोशूट करत लवकरच आई बाबा होणार असल्याचं सर्वांना सांगितलं होतं. यानंतर संपूर्ण कलाविश्वातून अभिनेत्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला होता. अखेर आता अभिनेता दुसऱ्यांदा बाबा झालेला आहे. अभिनेत्याच्या घरी लक्ष्मीचं आगमन झाल्याची गोड बातमी इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. शशांक केतकरला मुलगी झाली आहे. आता खऱ्या अर्थाने कुटुंब पूर्ण झाला, घरात लक्ष्मी आली असं म्हणत अभिनेत्याने त्याच्या चिमुकल्या लेकीचं नाव देखील जाहीर केलं आहे. अभिनेत्याच्या मोठ्या मुलाचं नाव ऋग्वेद असं आहे. आता हम दो हमारे दो असे म्हणत शशांकने त्याच्या लेकीचं नाव राधा ठेवलं असल्याचं जाहीर केलं आहे. शशांकने त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीवर कौटुंबिक फोटो शेअर केला आहे. यावर प्रियंका, शशांक, ऋग्वेद, राधा अशी चौघांची नावं लिहिल्याचं पाहायला मिळत आहे. शशांकने मुलगी झाल्याची गोड बातमी देताच नेटकऱ्यांनी या पोस्टवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेता शशांक केतकर हिच्या मुलीचं नाव कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.